नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की यावर्षी मार्गशीर्ष गुरुवार कधीपासून सुरू होणार आहेत, तसेच मार्गशीर्ष गुरुवार यावर्षी किती आहेत आणि घटाची मांडणी कशी करावी, तसेच महालक्ष्मी व्रत कसे करावे आणि मार्गशीर्ष गुरुवारची पूजा विधी कसे करावे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, हिंदू धर्मात वर्षातील सर्व 12 महिने विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबरपासून सुरू होत आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचं विशेष महत्त्व असते. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करतात. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून हे व्रत धरलं जातं. या व्रताच्या दिवशी घटस्थापना करून शास्त्रोक्त पूजा केली जाते. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केलं जातं. तर जाणून घेऊया यंदा किती गुरुवार येत असून या व्रताचे नियम काय आहेत ते. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात कार्तिक अमावस्या झाल्यानंतर होणार आहे. यंदा कार्तिक अमावस्या 1 डिसेंबरला आहे, तर मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबर 2024 पासून सुरू होतो. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला आणि शेवटचा गुरुवार अतिशय खास असणार आहे. यंदा 2024मध्ये मार्गशीर्ष गुरुवार व्रत हे 4 असणार आहेत. पहिला महालक्ष्मी गुरुवारचं व्रत हे 5 डिसेंबर 2024ला असणार आहे. या दिवशी विनायक चतुर्थीचं व्रत देखील असणार आहे. त्यानंतर 12 डिसेंबरला दुसरं मार्गशीर्ष गुरुवार आहे. नंतर 19 डिसेंबरला तिसरं मार्गशीर्ष गुरुवार आणि 26 डिसेंबरला चौथा आणि शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार व्रत असणार आहे. 26 डिसेंबरलाच सफला एकादशीचं व्रतसुद्धा असणार आहे. तर आता पाहूया घटाची मांडणी कशी करावी. घरातील ज्या ठिकाणी घट बसवायचे आहे तिथे गोमूत्र शिंपडल्यानंतर स्वच्छ पाण्याने जागा पवित्र करावी. त्यानंतर रांगोळी काढावी. त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. चौरंग किंवा पाटावर लाल कपडा परिधान करावा. आता मध्यभागी तांदूळ ठेवून कलश स्थापन करावा. कळशात दुर्वा, पैसे आणि सुपारी टाकावी. आंब्याची पानं 5 पानं ठेवून त्यावर नारळ ठेवावा. या नारळाला तुम्ही माता लक्ष्मीचा मुखवटा लावू शकता. अगदी कळशाला ब्लाऊज पीसने सजवा. आता लक्ष्मीला दागिन्यांनी शृंगार करावा. कळशाला चारही बाजूने हळद कुंकू लावावा. चौरंगावर देवी लक्ष्मीचा फोटो आणि श्रीयंत्र ठेवावे. देवीपुढे 5 फळं, लक्ष्मी कवडी यांची मांडणी करावी. तसेच देवीपुढे 5 पानांचे विडा ठेवावा. नैवेद्य म्हणून लाह्या, गूळ, बत्ताशे नक्की जरूर ठेवावेत. आता पाहूया महालक्ष्मी व्रत कसे करावे आणि मार्गशीर्ष गुरुवार पूजाविधी.
पहाटे लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे व व्रताचा संकल्प घ्यावा. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, त्यामध्ये माता लक्ष्मीचे पावलं अवश्य काढावीत. यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवावे. माता लक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याचे पान, करवंदाचे पान आणि भाताच्या पारंब्यासुद्धा आपण वापरू शकतो. यानंतर कलश स्थापित करावा. सर्वप्रथम कलश आणि श्री गणेशाची पूजा करावी. यानंतर लक्ष्मीची पूजा करावी. कलशाला हळद कुंकू लावून कलशात दुर्वा, एक नाणं आणि सुपारी ठेवावी. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी, पंचपत्री कलशावर ठेवावीत. त्यानंतर एक नारळ ठेवावा. चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवावे. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करावेत. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करावी आणि दिवा लावावा. घराबाहेर आणि अंगणातही दिवा लावावा. पूजेनंतर प्रसाद वाटून द्यावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार असे व्रत करावे आणि शेवटच्या दिवशी उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी ओळखीच्या किंवा आजूबाजूच्या महिलांना बोलवून त्यांना महालक्ष्मीचे पुस्तक, एक केळे, एक रुपया देऊन हळद कुंकू द्यावे. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तर आणि आपल्या तब्येतीनुसार प्रत्येक गुरुवारी उपवास करावा. उपवासात पाणी, दूध, फळांचे सेवन करावे. निराहार उपवास करू नये. तसेच रात्री कुटुंबासह जेवण भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. एखादी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु शक्य असल्यास आपणच उपवास करावा. नंतर रात्री आपण आपल्या कुटुंबासह उपवास सोडावा, म्हणजेच भोजन करावे. तसेच वाद भांडण करू नये, बोलताना चुकीचे शब्द वापरू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान केल्यावर तांब्यातील डहाळे घरात निरनिराळ्या 5 ठिकाणी ठेवून तांब्यातील पाणी नदी, विहिरी, तलाव किंवा तुळशी वृंदावनात ओतावे. नंतर पूजा केलेल्या ठिकाणी हळद कुंकू वाहून श्री महालक्ष्मी देवीचे स्मरण करून नमस्कार करावा. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.